बा समाज कल्याण गट ब अधिकारी संदर्भात जो SYLLABUS आहे आणि या SYLLABUS मध्ये कोणकोणते पॉइंट आहेत आणि कोणकोणत्या पॉइंटला काय काय वाचायचे हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मी. का तर हे जी परीक्षा एकोणीस मे ला म्हणजे आपल्याला या ठिकाणी एक्झामचा अभ्यास करण्यासाठी पुरेसा वेळ उपलब्ध आहे, हा मुद्दा इथं लक्षात ठेवा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Uttam Gore M P S C Challengers Academy प्रथमतः तुमचं स्वागत करतो आणि या ठिकाणी या एक्झामचा जो SYLLABUS आहे यावरती आपण विस्तृतपणे बोलूयात. काय काय वाचन केलं पाहिजे, असं स्टडी मटेरियल कोणतं आहे की त्यातून आपला एकही प्रश्न सुटला नाही पाहिजे, या सगळ्यावर आजच्या लेक्चर मधून आपल्याला चर्चा करायची आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, याला कुठं स्किप करण्याच्या भानगडीत पडू नका. का तर जर खरं या परीक्षेची तयारी करत असाल तर या ठिकाणी परिपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. तर बघा, यामध्ये पहिला विषय असा आहे की हा जो SYLLABUS आहे हा SYLLABUS नेमका कसा आहे तो थोडक्यात समजून घ्या. तर इथं आपल्याला ही परीक्षा आहे दोनशे मार्काची परीक्षा आहे आणि पन्नास मार्काचा इंटरव्ह्यू आहे. आता ही लेखी परीक्षा आपली दोनशे मार्काची ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे. हे दोनशे मार्क जे आहे ते दोनशे मार्कासाठी आपल्याला शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत आणि शंभर प्रश्न जे आपले महत्वाचे चार घटक आहेत त्या चार घटकातून हे शंभर प्रश्न आहेत. आता हे महत्वाचे चार घटक नेमके कोणकोणते आहेत बा. पहिला घटक आहे इथं मराठी, बरोबर आहे ना. दुसरा घटक आहे इथं आपण पाहतो जीएस, तिसरा घटक आहे इथं या ठिकाणी आपण विचार केला तर बुद्धिमत्ता, आणि चौथा घटक जो आहे तो इथं आहे तो म्हणजे समाज कल्याण हा जो विषय आहे. आता इथं या परीक्षेचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, क्लास टू चं पद आहे पण याला इंग्रजी नाही, म्हणजे ज्याला इंग्रजी येत नाही त्यांना तर मी सांगतो एकदम चाटून पुसून याच्या मागे लागला पाहिजे. का तर इंग्रजी नाही म्हणजे बाकी काय विद्यार्थी असे आहेत आपल्याकडं की बाकी काही सांगा इंग्रजी सोडून आम्ही त्याला वरबडून खातो. आता यामध्ये शंभर म्हणजे आपण असं मानूयात की पंचवीस पंचवीस प्रश्न एक एक घटकाला राहतील असं आपल्याला धरायला काय हरकत नाही. आता असं काय यांनी मेन्शन केलेलं नाही. बरं, याला असं आहे की वन फोर्थ निगेटिव्ह आहे, म्हणजे चार प्रश्न जर चुकले तर एका प्रश्नाचे मार्क वजा होणार, असं वन फोर्थ याला निगेटिव्ह आहे. आणि इथं लेखी परीक्षेचं आणि म्हणजे या ठिकाणी तुम्ही तिथं कट ऑफ वेगळा लावला जाईल, मग इंटरव्ह्यूला तुम्ही जाणार आहे आणि मग दोन्हीचा मिळून कट ऑफ लावला जाणार आहे. त्यामुळे लेखी परीक्षेत जास्तीत जास्त मार्क आणणं हे सिलेक्शनसाठी पहिला नियम आहे इथं. तर बघा, इथं मराठी जो आहे हा मराठी विषय कसा आहे तर जनरल तुम्ही आतापर्यंत मराठीसाठी जे वाचताय ना जसं की मोरा वाळंब्यांचं पुस्तक, मोरा वाळंब्यांचं पुस्तक करा, आयोग सुद्धा हेच पुस्तक रेफरन्स म्हणून वापरतो. आणि ह्याच्यावरचे पी वाय क्यू मराठी म्हणजे आतापर्यंत कंबाईनच्या एक्झामला जेवढं मराठी आलेलं आहे तेवढं पी वाय क्यू सोडवा तुम्ही. एवढ्यावरती हे पंचवीस प्रश्न तुम्ही सहजरित्या पार काढू शकता, यात काही डाऊट नाही, काय हरकत नाही, काय शंका नाही. आता इथं जीएस आहे बघा. आता जीएस जनरली टाकून देतात परीक्षेत, पण मेन्शन करत नाहीत त्यात विषय कोणते आहेत. पण ह्या बिचाऱ्यांनी इथं मेन्शन केलंय की जीएस मध्ये आम्ही काय विचारणार, तर जीएस मध्ये विचारल तेवढं कमीच आहे. यामध्ये जीएस मध्ये पहिला मुद्दा यांनी सांगितलेला आहे कला शाखेतील घटक, याला आम्ही पहिल्यांदा विचारणार आहे. आणि कला शाखेतला घटक असेल आधुनिक या ठिकाणी महाराष्ट्राचा इतिहास, अठराशे सत्तावन्नच्या पुढचा इतिहास महाराष्ट्राचा आहे. त्यानंतर भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, कंबाईनचा भूगोल आहे इथं. कंबाईनला जसा इतिहास आहे, कंबाईनला भूगोल आणि कंबाईनला जशी राज्यघटना आहे, म्हणजे हा पहिला घटक. का तर जीएस जो आहे हा जीएस जर टोटल तुम्ही विचार केला तर जीएस मध्ये या ठिकाणी चार घटक आहेत, म्हणजे जीएस ला पंचवीस प्रश्न विचारले तर या ठिकाणी या चार घटकावर आपण असं मानू शकतो की कला शाखेतील घटक यामध्ये काय इतिहास, भूगोल, राज्यघटना यावरती सहा सात प्रश्न विचारतील, म्हणजे या तिन्ही विषयावर मिळून सहा सात प्रश्न विचारतील. मग साधा सिंपल याचा अभ्यास तुम्हाला सांगतो, एखाद्या सरळ सेवेचा जसं की एकनाथ पाटलांचा ठोकळा आहे, त्यातून जर हे तीन घटक केले तर तुम्हाला जमून जाईल, काहीच अडचण नाही. किंवा तुम्ही जर एमपीएससीचा अभ्यास करत असाल, गट ब चा बी सी चा करत असेल तर ते जे इतिहास वाचले, भूगोल वाचलेला आहे तेवढं सफिशियंट आहे. तर का तर तिन्ही घटक मिळून सहा सात प्रश्न आहेत, तिन्ही घटक मिळून किती सहा सात प्रश्न आहेत, त्यामुळे तेवढे घटक वाचा, हा जनरल अभ्यास आहे. आता बघा यातला दुसरा महत्वाचा घटक जरा जड आहे, सहा सात मार्काला हा घटक आहे. या दुसऱ्या घटकाचं नाव आहे विज्ञान आणि अभियांत्रिकी. हे दिसत नसेल तर मी तोंडानं सांगतोय, विज्ञान आणि अभियांत्रिकी. आता हे तर विज्ञान म्हणजे हे विज्ञान नाही, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, हे विज्ञान काय, विज्ञानाच्या सुरुवातीची म्हणजे आपण पाहतो की जी सुरुवात झाली विज्ञानाची, म्हणजे विज्ञाननिष्ठ जग झालं त्याचं कारण काय, बरोबर आहे ना. त्यानंतर आपण पाहतो की या ठिकाणी आधुनिकरण, आधुनिक तंत्रज्ञान ह्याच्यामुळे झालेलं शहरीकरण, ह्याच्यामुळे झालेला ग्रामीण जीवनावर परिणाम, ह्याच्यावर झाला हा राज्यसेवा मुख्यचा जो पेपर आहे ना, या पेपर चारचा जो घटक आहे हा त्यातला भाग आहे. आता याच्यासाठी प्रॉपर पुस्तक कोणतं आहे, तर याच्यासाठी एक के सागरचं पुस्तक मिळतंय विज्ञान आणि अभियांत्रिकीच.
ते पुस्तक तुम्ही करा, हे सगळे सगळे पॉईंट त्यामध्ये दिलेले आहेत. आता ते पॉईंट दिलेले आहेत, आता ह्याच्यात काय फॅक्ट्स नसतात, हे प्रश्न कन्सेप्टवर असतात. जसं वर इतिहास भूगोल आहे, इथं तुम्हाला विचारलं फॅक्ट्सचा हे काय आहे बाबा, अठराशे सत्तावन्नची सुरुवात कुठनं झाली, शेवट काय झाला, हे फॅक्ट्स आहे. पण याला याला अशी काय फॅक्ट्स नसतील की या ठिकाणी जनरल क्वेश्चन असतो की शहरीकरणाचा ग्रामीण जीवनावर काय परिणाम झाला. मग थोडक्यात हा घटक नाही जरी वाचला, मेंदू चांगला असला तरी जमतो, आणि कधी कधी वाचून लॉजिक लागणे अवघड जातं, परंतु हा जनरल त्यातून वाचला तरी तुम्हाला समजेल आणि फारसं काय याच्यावरती लय लोड घ्यायची गरज नाही. त्यानंतर पुढचा घटक आहे बघा वाणिज्य आणि अर्थशास्त्र. आता इथं अर्थशास्त्र आहे. आता अर्थशास्त्राला महाराष्ट्रातल्या पोरांना काय वाचावं का तर या अर्थशास्त्रामध्ये आयात निर्यात आहे, त्यानंतर सरकारी सहकारी बँकांची निर्मिती आहे, त्यानंतर शासकीय अर्थव्यवस्था अर्थसंकल्प आहे, किमती वाढण्याचं कारण आहे. अरे हे चारही चॅप्टर तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात सगळ्यात नंबर वन कुठे मिळतात ना, जसं मी इतर मटेरियल बद्दल सांगतोय तसं तुम्हाला सांगतोय माझ्यापेक्षा जास्त बेटर तुम्हाला कोणच देऊ शकत नाही. त्यामुळे युट्यूबवर ह्याचे काय लेक्चर आहेत शोधा तुम्ही, हे लेक्चर आहे अशा या ठिकाणी यानं टाकलेले आहेत मी, ते बघा. नाही तर मग रंजन कोळंबे सरांचं पुस्तक घ्या आणि रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून तुम्ही जर हे घटक हे चारही घटक वाचले तरी सुद्धा चांगलंच आहे आणि त्याच्यावरचे पीवायक्यू सोडवले तरी सुद्धा चांगलं आहे. बघा आयात निर्यात, राष्ट्रीय विकासात सहकारी संस्था असतील, शासकीय अर्थव्यवस्था असेल, किंमत वाढण्याचं कारण असेल, उपाय असेल, हे मुद्दे एवढे चार चॅप्टर आहेत, लय काय विषय नाही आता, लय मोठा सिंपल आहे. सहा सात प्रश्न या चार घटकावर विचारले जाणार आहे, त्यामुळे इग्नोर करायची काय गरज नाही. आणि त्यानंतर जीएस मधला चौथा घटक हा जो आहे चालू घडामोडी. म्हणजे बघा आपल्या या सिलेबसला टोटल चार घटक, एक घटक मराठी, मराठीच तुम्हाला सांगितलं, दुसरा घटक जीएस आहे. जीएस मध्ये किती घटक सांगितले, चार घटक. एक कला घटक ज्यामध्ये या ठिकाणी भूगोल इतिहास आहे, त्यानंतर दुसरा घटक अभिज्ञान घटक हा सांगितला काय आहे ते, तिसरा घटक तुम्हाला सांगितला मी या ठिकाणी अर्थशास्त्राचा आहे, आणि चौथा घटक याचा कोणता आहे तर या ठिकाणी चालू घडामोडी आहे. आणि चालू घडामोडीला काय वाचावं तेवढं कमीच आहे. आणि जे काय तुम्ही सिम्प्लिफाईड वाचताय, त्यानंतर परिक्रमा वाचताय, कंटिन्यू ठेवा, का तर सहा सात महिन्यात तर करंट अफेअर जुनं हे जो तुमचं रेडी पाहिजे, तयार पाहिजे. त्यानंतर त्याचा तिसरा घटक जो आहे तो आहे बुद्धिमत्ता. म्हणजे लक्षात घ्या, गणित नाही याला, बुद्धिमत्ता आहे फक्त. गणितात आणि बुद्धिमत्तेत फरक काय असतो तर बुद्धिमत्तेला या ठिकाणी सूत्राची गरज नाही, बुद्धिमत्तेला कशाची गरज नाही, सूत्राची गरज नाही, काय नाही, काहीच करू नका बुद्धिमत्तेला. दोन हजार तेरा पासून दोन हजार तेवीस पर्यंत जेवढे कंबाईनच्या पूर्व परीक्षा झालेत ना ते पंधरा पंधरा प्रश्न काढा आणि तेवढ्याचीच प्रॅक्टिस करा. या ठिकाणी तुम्हाला सांगतो पंचवीस प्रश्न याच्यावर विचारले तर पंचवीसच्या पंचवीस तुम्हाला त्यातूनच बरोबर येतील. का तर शेवट हा लॉजिकल रिझनिंग म्हणतात त्याला. लॉजिक किती डेव्हलप होतं त्यावरती ते चालतं आणि लॉजिक डेव्हलप होण्यासाठी तुम्ही त्या पद्धतीची प्रॅक्टिस करणं गरजेचे. त्यानंतर चौथा घटक आहे समाज कल्याण अध्ययन. आता सगळं खरं पण बऱ्याचशा गड्याचा हे तर लय मोठा मॅटर आहे. तर या ठिकाणी हे कुठून वाचायचं का तर समाज कार्याचा इतिहास आहे, मानवी अभिवृद्धी व्यक्तिमत्व विकास आहे, सामाजिक सुरक्षा विषयक कायदे आहेत, त्यामध्ये अॅट्रॉसिटी असेल, त्यानंतर या ठिकाणी बाल कामगार असेल, त्यानंतर भारतीय सामाजिक समस्या असेल, समाज कार्याचा उपयोग अर्थशास्त्र असेल. तर इथं तुम्हाला सांगतो याच्यासाठी पर्टिक्युलर पुस्तक म्हणून एकाच पुस्तकात हे सापडल असं काय नाही. त्यामुळे आपला टेलिग्राम तुम्ही जॉईन करा. का तर काही कोल्हापूर विद्यापीठाचे बी एचे पुस्तक आहेत त्यातून एखादा दुसरा चॅप्टर मिळाला, त्यानंतर आपल्याकडून काय कायदे आहेत ते कायदे असतील, हे सगळं आपल्या टेलिग्रामवर टाकलं जातं. पंचवीस प्रकारची तयारी करण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागणारा एकमेव घटक म्हणजे हा समाज कल्याण. का तर ह्याच्याशिवाय झिरो आहात तुम्ही. आणि ह्याचं प्रॉपर SYLLABUS मिळवण्यासाठी टेलिग्राम जॉईन करा. आणि कोल्हापूर विद्यापीठाचं तुम्हाला सांगतो सेकंड इयर बी एचं पुस्तक आहे, ह्यातून तुम्हाला हा SYLLABUS मॅक्सिमम पाहायला मिळतो. ते पुस्तकाची पीडीएफ मी मागे एकदा आपल्या टेलिग्रामवर टाकली होती, परत एकदा टाकतो हे पॉइंट बघण्यासाठी, का तर मार्केटमध्ये दुसरं पुस्तक अवेलेबल नाही. आता हे सगळं तुम्हाला सांगतो, जर आता मुद्दा मुद्दा असतो आपल्याकडे बरोबर, हे सगळं तुम्हाला या एका सिंगल बॅच मध्ये मिळेल. सिंगल बॅच मध्ये मराठी आहे, बुद्धिमत्ता आहे, समाज कल्याण आहे. या ठिकाणी आपल्याला माहित आहे की आतापर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांना जे बॅचचा मला कॉन्फिडन्स असतो की याचा शंभर टक्के देऊ शकतो, तीच बॅच मी टाकतो. बाकी तुम्हाला सांगतो या ठिकाणी उंटाच्या शेपटीचा मुका घ्यायला जाण्यात काय मजा नसते, का तर आपली उंची तिथपर्यंत पुरत नसते. तसाच विषय असतो की आपल्या पूर्ण टीमला काय जजमेंट आहे शिकवायचं हे मला माहित आहे. त्यामुळे या टीमच्या जजमेंटनं फक्त चौदाशे नव्याण्णव फीस ठेवली. हे नाम मात्र फी आहे तुम्हाला सांगतो, हे हे फीज नाहीच. तुम्हाला सांगतो हे पुस्तकं जरी विकत घ्यायची घेतली ठरवलं तुम्हाला तरी तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त पैसे जातील. आणि दुसरा मुद्दा असा आहे की या संपूर्ण पीडीएफ ही तुम्हाला अवेलेबल होतील, पूर्ण टीम तुमच्यासाठी आहे आणि पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी ही फीज असेल. का तर मला माहित आहे की दोन दिवसामध्ये एवढे ऍडमिशन फुल होतात, हे मला कॉन्फिडन्स आहे, म्हणजे माहीतच आहे.
त्याच्यामुळे बॅच जॉईन करायची असेल तर प्ले स्टोअरला जा, G S by Uttam Gore लिहा, तिथून ॲप डाउनलोड करा. या ठिकाणी एमपीएससी फोल्डरमध्ये तुम्हाला समाज कल्याण गट ब असं दिसेल, तिथे बॅच सुरू झालेली आहे, तिथून तुम्ही बघायला सुरुवात करा. आणि ह्यातले लेक्चर जे आहे ते लाईव्ह होणार आहेत आणि ते परत तुम्ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये किती वेळा बघू शकता. काजूर अजून मार्च आहे, एप्रिल आहे आणि निमा मे आहे, अडीच महिने आहेत अजून, भरपूर तुम्हाला याचा बेनिफिट होऊ शकतो. चालेल, तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.